काल मध्यरात्री झालेल्या मुसळधार पावसाने Latur जिल्ह्यात हाहाकार माजवलाय. अवकाळी पावसामुळे लेंडी नदीला अचानक पूर आला आणि पाणी थेट गावामध्ये शिरले. धडकनाळ आणि बोरगाव ही गावे सर्वाधिक प्रभावित झाली आहेत. बोरगाव गावाने तर अक्षरशः तळ्याचे रूप धारण केले आहे. संपूर्ण गाव चारही बाजूंनी पाण्याने वेढले गेले आहे. गावकऱ्यांची झोप मध्यरात्री दोन वाजताच उडाली. काही तासातच पुराच्या पाण्यात शेकडो जनावरे वाहून गेल्याने शेतकऱ्याचे प्रचंड नुकसान झाले. अनेकांचे संसार उद्ध्वस्त झाले आहेत. दरम्यान प्रशासनाने मदत कार्य सुरू केले असून गावकऱ्यांना सुरक्षित स्थळी हलवण्यात येत आहे. मात्र अजूनही पाणी ओसरण्याची प्रतीक्षा सुरू आहे. हवामान विभागाने पुढील काही दिवस जोरदार पावसाचा अंदाज व्यक्त केला आहे. प्रशासन अलर्ट मोडवर आहे.
आम्ही गेल्या पाच ते सात वर्षापासून शशिकला डेअरी फार्म या अ, संकलन दूध संकलन केंद्राच्या मार्फत आम्ही इथं छोटंसं सुरुवातीला गोठा केला होता, पण नंतर वाढत वाढत आम्ही चाळीस म्हशीपर्यंत गेलो होतं. आणि आमचं चाळीस म्हशी होत्या आमच्याकडे आणि तीन गिरगाया होत्या. आणि रात्री स- असा आसमानी संकट आला आमच्यावर की इथं काहीच राहिलं नाही. आम्ही अं, बेरोजगार तरुण असल्यामुळे मी काहीतरी करून दाखवायची इच्छा होती माझी आणि त्या माध्यमातूनच मी हे सगळं केलं होतं. आणि माझं बघून मी जवळपास आमच्या एरियामध्ये दोन अडीचशे लोकांना म्हशी घेऊन दिलेल्या आहेत हरियाणा इथून आणि त्या सगळ्या सगळ्या लोकांचं हे इथं वाढलेलं आहे. पण हे आज आमच्यावरच संकट आलेलं आहे, त्यामुळे शासनाने आणि सर्व आपल्या मित्रमंडळींनी जे काही मदत करता येईल ती मदत.